Girls, got you. Hi.
Hi.
Wait, मला एक प्रश्न पडलाय. म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की तुम्ही 12वीला विशारद झालात, तुम्ही इच्छा दर्शवलीत आणि ताईने तुम्हाला class घ्यायची permission दिली. हे इथपर्यंत सगळं ठीक आहे. पण इतक्या लहानपणी, डान्सचं काहीच फॅमिली बॅकग्राऊंड नसताना तुम्ही स्वतः जागा शोधली, जागा मिळवण्यासाठी बोलणी केलीत, पब्लिसिटी केलीत, प्रमोशनल प्रोग्राम्स केले, ब्रँडिंग केलंत, पालकांना शुअरिटी दिलीत, परीक्षा, प्रोग्राम्स, हे सगळं एकट्याने इतक्या लहानपणी? Impossible, can't believe.
अगं अगं, असं नाही आहे. Let us correct you.
आम्ही फक्त इच्छा व्यक्त केली ग. जागा ताईसोबत शोधली, तिने बोलणी केली आणि आम्ही लहान असूनही class घ्यायला कशा योग्य आहोत हे तिने प्रिन्सिपलला पटवून दिलं. तिने स्वतः त्यांना विश्वास दिला आणि मग काय, आमचे तिथे क्लासेस सुरू झाले.
आणि मग स्नेहललितच्या काही डान्सर्सनी आमच्या क्लाससाठी प्रमोशनल ॲक्टिव्हिटीज केल्या आणि मग काय, आम्हाला स्टुडंट्स मिळाले.
ताईने स्वतः संवाद साधला आणि पालकांना विश्वास वाटला आणि मग काय, तिथे बिन तक्रार आमचे क्लासेस सुरू झाले.
Oh my God, हे इतकं सगळं असतं याचा काही अंदाजच नव्हता. कुणासाठी आणि कोणकोणत्या ठिकाणी झाली अशी सुरुवात?
आधी माझा वारजेमध्ये, दीक्षाचा बालाजीनगर, विद्याचा वडगाव आणि सायलीचा नांदेड सिटीमध्ये.
आणि जान्हवी, तुझा?
माझा आधी पोलीस पब्लिकमध्ये सुरू झाला आणि माझ्यानंतर सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या जागेवर सुरू केला class. Lucky them. मानसीचा कात्रजमध्ये सुरू झाला, ऋतुजाचा दिघीमध्ये आणि अनुष्काने जस्ट आत्ता सुरू केला आंबेगावमध्ये.
Lovely, truly breathtaking feel आहे. आजच्या या स्पर्धायुगात हा असा विचार आणि सपोर्ट is just unbelievable. चलो, thanks for your time both.
Yes, bye bye.
Okay, bye.
Bye.